नयनदृष्टीने नाही तर ज्ञानदृष्टीने माणूस भगवंताला वेळोवेळी पाहू शकतो.
गजानन बाबा
संत महात्म्यांनी ते युगायुगापासून आपल्याला सांगितलेलं आहे.
शेगावी
डोळे नसून ईश्वराला पाहता येतं, त्याला अनुभवता येतं, त्याचं दर्शन घेता येतं. असाच एक प्रत्यय आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं विदर्भ पंढरी शेगावात दिसून आला.
तुझ्या भावा
शेगावच्या संत गजानन महाराजांच्या मंदिराबाहेर एक अंध व्यक्ती संत गजानन महाराजांचे भक्तिगीत गात होता. इतकंच नाही तर ढोलकीच्या तालावर त्यांनी हे गाणं सादर केलं. पाहुयात ते भावपूर्ण दृश्य.
गजानन बाबा द्या शांती मनाला, शेगावी आलो तुझ्या दर्शनाला, शेगावी आलो तुझ्या दर्शनाला. तुझ्या भावा भक्तीने तन मन जुळाले, तुझ्या भावा भक्तीने तन मन जुळाले, आनंद झाला त्या माझ्या मनाला. शेगावी आलो तुझ्या दर्शनाला, शेगावी आलो तुझ्या दर्शनाला.